आयपीएलच्या इतिहासात पहिल्यांदा विजयी झाल्यानंतर विराट कोहलीला अश्रू अनावर. विजयानंतर कार्तिक मैदानावर नतमस्तक. अनुष्काने मिठी मारताच विराट ढसाढसा रडू लागला. anushka शर्मानं तिच्या पतीचा विजय साजरा केला. खेळाडूंना विजयाबद्दल अभिनंदन करताना अनुष्का दिसली. कोहलीची rcb दोन हजार पंचवीस ची आयपीएल चॅम्पियन, तब्बल अठरा वर्षांनी पटकावलं पहिलं विजेतेपद. अंतिम सामन्यात punjab वर सहा धावांनी मात. विराट कोहलीचा आणखी एक विक्रमी पराक्रम. आयपीएल इतिहासातील सर्वाधिक चौकारांचा शिखर शिखर धवनचा विक्रम मोडला. virat kohli आयपीएलमध्ये आतापर्यंत सातशे एकाहत्तर सर्वाधिक चौकार मारणारा फलंदाज ठरला. आरसीबीचा ऑलराऊंडर कृणाल पंड्या अंतिम सामन्यात सामनावीर ठरला. कृणालनं चार ओव्हर्समध्ये बारा डॉट बॉल टाकले, तसंच दोन विकेट्सही घेतल्या. आयपीएलच्या अठराव्या हंगामात गुजरात टायटन्सचा साई सुदर्शन ठरला ऑरेंज कॅपचा मानकरी. साई सुदर्शनच्या पंधरा सामन्यांमध्ये सर्वाधिक सातशे एकोणसाठ धावा. आयपीएलच्या अठराव्या हंगामात ऑरेंज आणि पर्पल कॅप गुजरात टायटन्सकडे. प्रसिद्ध कृष्णानं पंधरा सामन्यांमध्ये पंचवीस विकेट्स घेत पटकावली पर्पल कॅप. आयपीएल दोन हजार पंचवीसचा व्हॅल्युएबल प्लेअर हा पुरस्कार सूर्यकुमार यादवला. मुंबईचा संघ अंतिम फेरीत पोहोचला नाही तरी त्या संघातील खेळाडूला पुरस्कार मिळाल्यानं मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांमध्ये आनंद. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील प्रयाग चिखली गावाचा अनोखा उपक्रम. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घराचा फाळा पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय. हा घरफाळा सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनातून भरला जाईल. मराठीचा टक्का वाढवण्यासाठी अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील गणोरे गावाच्या ग्रामपंचायतीचा अनोखा निर्णय. जे पालक मुलांना शिर्डी जिल्हा परिषद शाळेत पाठवतील त्या पालकांना घरपट्टी आणि नळपट्टी माफ करण्याचा अभिनव निर्णय. मुंबईच्या प्रवेशद्वारांवरील पाच टोल नाक्यांवर हलकी वाहनं, शालेय बसेस आणि एसटी बसेस टोलमुक्त. टोल माफीचा कालावधी सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणतीस पर्यंत वाढवण्यास बैठकीत मान्यता. देशात कोरोना रुग्णांमध्ये वाढ, सक्रिय रुग्णांची संख्या चार हजारांच्या पुढे, आतापर्यंत सदोतीस जणांचा मृत्यू. कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. राज्यातील मृतांची संख्या चौदावर. देशातील एकूण रुग्णांची संख्या सध्या चार हजार सव्वीस वर पोहोचली आहे. काल राज्यात आढळलेल्या शहाऐंशी नवीन कोविड रुग्णांपैकी सव्वीस हे मुंबईतील आहेत, नऊ ठाणे, सहा नवी मुंबईतील आणि प्रत्येकी एक कल्याण आणि उल्हासनगरमधील. राज्यातील मृत्यूंपैकी एक रुग्ण हृदयरोग आणि सीओपीडीनं ग्रस्त होता. वसईतल्या खोचीवाडा परिसरातील बेचाळीस वर्षीय विनीत किणी या व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू. वसईकरांमध्ये भीतीचं वातावरण.
नाशिकमध्येही कोरोनाचा शिरकाव. माजी खासदार हेमंत गोडसेंना कोरोनाची लागण, गोडसे होम क्वारंटाईन. मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी गावातील गर्भवती महिलेची गळफास घेत आत्महत्या, तर चारचाकी आणि पैशाच्या हव्यासासाठी सासरच्यांनी आपल्या मुलीची हत्या केल्याचा आशाराणी भोसलेच्या कुटुंबियांचा आरोप. सोलापुरातील आशाराणी भोसलेच्या आत्महत्येप्रकरणी पती पवन भोसलेला अटक, तर सासरा आणि सासू अद्याप फरार. आशाराणीनं आत्महत्या केली त्यावेळी ती तीन महिन्यांची गर्भवती होती अशी ही माहिती. विवाहित महिला लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार असा आरोप करू शकत नाहीत, साताऱ्यातील महिलेच्या खटल्यात सुप्रीम कोर्टाचा निर्णय. गुजरातमध्ये कोरोनाचा धोका वाढला. गेल्या चोवीस तासात एकशे आठ नवीन रुग्ण आढळले, एका रुग्णाचा मृत्यू. प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा सतर्क. maharashtra हितासाठी कोणत्याही पक्षासोबत एकत्र येण्यास तयार, मनसेसोबतच्या युती संदर्भात आदित्य ठाकरेंचं सूचक विधान. कुलाबा जेट्टी प्रकरणी आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्र्यांना पत्र. गेटवे ऑफ इंडियाजवळ रेडिओ क्लब परिसरात सुरू असलेल्या जेट्टीच्या कामावर आक्षेप. रहिवाशांचं म्हणणं ऐकून योग्य निर्णय घ्यावा घ्यावा आदित्य ठाकरेंची पत्रातून मागणी. अजित पवारांच्या कार्यपद्धतीवर शिंदेच्या मंत्र्यांची नाराजी. खात्याला वेळेत निधी मिळत नसल्याची शिंदेकडे केली तक्रार. एसटी महामंडळातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सात टक्क्यांची वाढ. एबीपी माझाच्या बातमीवर शिक्कामोर्तब. महागाई भत्ता वाढीमुळे मासिक सुमारे रुपये एकोणीस कोटींचा आर्थिक भार आता वाढेल. दहा ते बारा जून नंतर राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. तसंच काही ठिकाणी पावसाने विश्रांती घेतली असल्यानं पेरणीची राहिलेली कामे आता पूर्ण करण्यात येतील. तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबईच्या पश्चिम उपनगरात मुसळधार पाऊस. अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, दहिसर, विलेपार्लेमध्ये पावसाची हजेरी. ठाण्यात जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खालापूर परिसरात चिखलाचं साम्राज्य. वाहनं घसरण्याची शक्यता. अवैध माती वाहतूक करणाऱ्या डंपरमधून माती सांडल्याचा प्रकार समोर. नाशिकच्या मालेगावातील गिरणा नदीवरील पुलावरून उड्या मारत टवाळखोरांची स्टंटबाजी. यातील बहुतांश मुलं अल्पवयीन. गेल्या वर्षी अशी स्टंटबाजी करताना एकाचा मृत्यू झाला होता. पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकरी, मच्छीमार आणि नागरिकांना तातडीची मदत द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे अधिकाऱ्यांना निर्देश. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीत मुसळधार पावसामुळे शेती आणि नागरी भागात झालेल्या नुकसानीसंदर्भात चर्चा.
नांदेडच्या नायगावात शेतातील नुकसानीचं कथन करणारा चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. आमदार, तहसीलदार आणि यंत्रणेनं शेतात जाऊन केला पंचनामा. मान्सूनपूर्व पावसामुळे या शेतकऱ्याचं भुईमुग पिकाचं नुकसान झालंय. हिंगोली जिल्ह्यात बेचाळीस हजार हेक्टरवर हळदीची लागवड होणार. बाळासाहेब ठाकरे हाऊस संशोधन केंद्रामध्ये दोन लाख हळदीच्या रोपांची निर्मिती. धाराशिवमध्ये पोहायला गेलेल्या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. उमरगा तालुक्यातील गणेशनगर येथील ही घटना आहे. पुण्याहून जगप्रसिद्ध अजिंठा लेणी बघण्यास आलेल्या पन्नास पर्यटकांवर आग्या मोहळाच्या माशांनी हल्ला केला. मधमाशांनी चावा घेतल्यानंतर पर्यटकांची जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळापळ सुरू होती. रत्नागिरीच्या राजापूरमधील घेरा यशवंत किल्ल्याचं नवीन बांधकाम कोसळलं. बांधकामाचा दर्जा राखला गेला नसल्याचा स्थानिकांचा आरोप. धाराशिवच्या तुळजापूरमध्ये महाविकास आघाडीचं बोंब मारो आंदोलन. नव्या बसस्थानकाच्या छताला अवघ्या एका महिन्यातच गळती लागल्यानं महाविकास आघाडी आक्रमक. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील चनेगावात सरपंच आणि ग्रामस्थांचं पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. जलजीवन मिशनचं काम अपूर्ण राहिल्यानं ग्रामस्थ आक्रमक. भंडाऱ्यामध्ये भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचं नऊ दिवसांपासून आंदोलन. प्रलंबित मागण्या मान्य होत नसल्यानं अभिलेख कर्मचारी आक्रमक. विशाळगडावर बकरी ईद निमित्त कुर्बानी देण्यास मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी. सात आणि आठ जून रोजी नियम आणि अटींचं पालन करून कुर्बानी देण्यास परवानगी दिली. कोकण रेल्वे ट्रेनवरून कारची रोरो सेवा सुरू करणार. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांना रोरो सेवेचा मोठा फायदा होईल. सातारा सोलापूर महामार्गावर कोरेगाव हद्दीतील ब्रिटिशकालीन पुलाची दुरुस्ती रखडली आहे. आमदार महेश शिंदेंच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव नगर परिषदेचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लवकरात लवकर याची दखल घेण्याची मागणी. म्हाडाच्या शहाण्णव इमारतीतील रहिवाशांना स्थलांतराच्या सूचना. इमारतीतील भाडेकरू आणि रहिवाशांनी वैयक्तिक स्तरावर वास्तव्याची पर्यायी व्यवस्था केल्यास त्यांना मंडळाकडून दरमहा वीस हजार रुपये भाडं देण्याचा निर्णय. भिवंडीतील एटीएस छाप्याप्रकरणी बोरिवलीतील गावातील काही तरुण तुर्कीमध्ये जाऊन आल्याचा तपास यंत्रणेला संशय आहे. तुर्कीशी संबंधित कागदपत्र तपास यंत्रणांना मिळाल्यानं हा संशय. ठाण्यातील पडघ्यामध्ये सोमवारी महाराष्ट्र एटीएस आणि ठाणे ग्रामीण पोलिसांनी केलेल्या कारवाईत एकोणीस मोबाईल जप्त. मोबाईलमध्ये काही आक्षेपार्ह गोष्टी सापडण्याची शक्यता असल्यानं ते फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. भिवंडीतल्या बोरिवलीत शरीयत ए अल शाम नावाचं छुपं मॉडेल इस्लामिक राज्य घोषित करून पंधरा तरुणांना मंत्र्यांसारखे अधिकार असल्याचा दावा. देशाविरुद्ध कृत्य करण्यासाठी मुस्लिम तरुणांना प्रभावित करण्याचा प्रयत्न.
नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या आरोपीनं पोलिसांवर पिस्तूल रोखली. पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केल्याची माहिती. नागपुरात शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं किल्ले मिरवणुकीचं आयोजन. ऐतिहासिक किल्ल्यांची हुबेहुबी हुबेहूब प्रतिकृती निर्माण करून शिवकालीन खेळांचं सादरीकरण. योगी सरकारच्या मंत्रिमंडळाकडून पर्यटन विभागाच्या bed and breakfast at and homestay policy दोन हजार पंचवीसला मान्यता. धार्मिक स्थळं आणि पर्यटन केंद्रांमध्ये धार्मिक स्थळं पर्यटन केंद्रांवर होमस्टेची सुविधा उपलब्ध होणार. रामललाच्या दर्शनासाठी देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक अयोध्येत. प्राणप्रतिष्ठेमुळे भाविकांची गर्दी. जम्मूमध्ये माता खीर भवानीच्या मेळ्याचं आयोजन. हजारो काश्मीरी पंडितांकडून देवीची पूजा. ऑपरेशन सिंदूर नंतर जे भाविक देवीचं दर्शन घेण्यासाठी काश्मीरला जाऊ शकले नाहीत त्यांनी जम्मूमध्ये देवीचं दर्शन घेतलं. दिल्लीतील सरकारी शाळांच्या बांधकामात झालेल्या कथित भ्रष्टाचाराचं प्रकरण. माजी मंत्री मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांना एसीबीची नोटीस. ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची पहिली बैठक. या बैठकीत सर्व मंत्र्यांना ऑपरेशन सिंदूरची सविस्तर माहिती दिली जाण्याची शक्यता. ट्रम्प यांचा फोन आला आणि पंतप्रधान मोदींनी लगेच शरणागती पत्करली. इतिहास साक्षी आहे की भाजप आरएसएसचे हे चरित्र आहे, ते नेहमीच झुकतात. भोपाळमधील एका कार्यक्रमाला संबोधित करताना राहुल गांधींची पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका. कुठल्याही लष्करी ऑपरेशनमध्ये जोखीम असतेच, मात्र युद्धामध्ये नुकसान नव्हे तर परिणाम महत्वाचे असतात. भारताचे सीडीएस अनिल चौहान यांचं पुण्यात महत्वाचं वक्तव्य. आशियाई विकास बँकेकडून पाकिस्तानसाठी आठशे रुपये आठशे कोटी रुपये डॉलर मंजूर. आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी आणि सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन सुधारण्यासाठी ही रक्कम दिल्याची माहिती. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानी हवाई दलाचं नुकसान. पाच लढाऊ विमानं, एक एक सी वन थर्टी विमानाचं नुकसान, तर दहा लढाऊ ड्रोन पाकिस्ताननं गमावले. भारतानं हल्ला केलेल्या ठिकाणांची पाकिस्तानकडून यादी जाहीर. आठ नव्या ठिकाणांवर हल्ला झाल्याची पाकिस्तानची कबुली. पेशावर, झांग, सिंधमधील हैदराबाद, गुजरांवाला, बहावलपूर, अटक, छोरवरही हल्ल्याची कबुली. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकच्या हवाई तळांच्या नुकसानीचे पुरावे समोर आले आहेत. हवाई तळांच्या नुकसानीच्या दुरुस्तीसाठी पाककडून निविदा. नागरी आणि पायाभूत सुविधांच्या दुरुस्तीसाठी पाककडून निविदा. पाकिस्तानात आणखी एक दहशतवादी ठार. जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा कमांडर मौलाना अब्दुल अझीजचा मृत्यू. अब्दुल अझीज एझर भारताविरोधी भाषणं देण्यासाठी ओळखला जातो.
पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली जैसलमेरमधून सरकारी कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याला अटक. सीजेएम कोर्टाकडून शकूरला सात दिवसांची कोठडी. गुप्तहेर शकूर खान माजी कॅबिनेट मंत्री सालेह मोहम्मद यांचे वैयक्तिक सचिव होते. संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची इंडिया आघाडीची मागणी. ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्यासाठी सोळा विरोधी पक्षांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र, तर आप बैठकीपासून दूर. विशेष अधिवेशनाच्या मागणीवरून काँग्रेसमध्ये फूट पडली आहे. पक्षापेक्षा देश मोठा, काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांचं वक्तव्य. तर काँग्रेसनं सलमान खुर्शीद यांच्याकडून शिकावं, भाजपचं मत. भारत ही जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्या शमिका रवी यांची माहिती. जीडीपीच्या मोठ्या असंघटित क्षेत्राचं मोजमाप न करताही भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. बिहारमध्ये महागठबंधनमध्ये सहभागी व्हायला ओवेसी तयार. राष्ट्रीय जनता दलाला ओवेसींनी पाठवला प्रस्ताव. महागठबंधन झालं नाही तर तिसरी आघाडी तयार करणार, एमआयएमची भूमिका. ट्रेड वॉर नंतर अमेरिका आणि चीनमध्ये व्यापारावर चर्चा होणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात शुक्रवारी होणार चर्चा. कर आणि खर्चासंबंधीच्या बिलावरून एलन मस्क यांची डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर कठोर टीका. बिलामुळे वित्तीय तूट सहाशे अब्ज डॉलर्सवर जाईल, मस्क यांनी व्यक्त केलं मत. या बिलाच्या बाजूने मतदान केल्याची लाज वाटत असल्याचंही वक्तव्य. गुजरातमध्ये पाकिस्तान सीमेजवळ भारतीय हवाई दलाचा आज मोठा युद्ध सराव. भारताकडून हवाई दलाच्या जवानांसाठी नोटाम जारी. मणिपूरमध्ये पुराचा हाहाकार, लोकांचं स्थलांतर. एक पूर्णांक चौसष्ट लाखांहून अधिक लोक पुरामुळे बाधित झालेत. नायजेरियात अचानक आलेल्या पुरात दोनशेहून अधिक जणांचा मृत्यू, तर शेकडो लोक बेपत्ता, राज्य अधिकाऱ्यांची माहिती. ओडिशाच्या भुवनेश्वरमध्ये मुसळधार पाऊस, अनेक भागात पाणी साचलं. बापूजी नगर परिसरातील व्हिडिओ समोर. आसामच्या नागावमध्ये मुसळधार पाऊस झालाय. अनेक भागात पूर परिस्थिती कायम, पुरामुळे जनजीवन विस्कळीत. चंबा जिल्ह्यातील साचखिंड पर्यटकांसाठी खुली. चौदा हजार पाचशे फूट उंचीवर बर्फाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली. मुसळधार पावसामुळे सिक्कीममध्ये भूस्खलन. छातेंमध्ये एनडीआरएफच्या पथकाकडून बेपत्ता सैनिकांचा शोध सुरू. तीन लष्करी जवानांचा मृत्यू तर सहा सैनिक बेपत्ता. भारतीय रेल्वेकडून नवीन जम्मू रेल्वे विभाग सुरू. हा भारतातील पहिला हिमालयीन रेल्वे विभाग असल्याची माहिती. लवकरच काश्मीरला रेल्वे सेवा सुरू होईल. अमेठीमध्ये रिफाईंड ऑइलनं भरलेला टँकर उलटला. तेल पळवण्यासाठी नागरिकांची झुंबड. अपघातात चालक जखमी.
कमल हसन असला तरी भावना दुखावण्याचा अधिकार नाही. कर्नाटक हायकोर्टानं कमल हसन यांना फटकारलं. कन्नडचा जन्म तमिळनाडूमधूनच हे वक्तव्य कमल हसन यांना भोवलं. ठग लाईफ हा चित्रपट पाच जूनला कर्नाटकात प्रदर्शित होणार नाही, अभिनेता कमल हसन यांची माहिती. रशिया आणि युक्रेनमधील संघर्ष पुन्हा पेटला. युक्रेनकडून बहात्तर तासांच्या आत रशियावर मोठा हल्ला. तब्बल अकराशे किलो स्फोटकं पाण्याखाली पेरून क्रिमिया पूल उडवला.